उमेदवारी न मिळाल्यानं नागपुरात राष्ट्रवादीच्या उमेदवारानं टीव्ही फोडलेला आहे. राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारानं हा टीव्ही फोडलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात इच्छुक उमेदवाराला एबी फॉर्म न मिळाल्यानं नाराज होत त्यानं कार्यालयातला टीव्ही आणि काच फोडलेली आहे. कार्यालयाच्या बाहेर असलेले पोस्टर फाडत त्यानं निषेध सुद्धा व्यक्त केलाय. हातात वस्त्रा घेऊन कार्यकर्ता नाराजी व्यक्त करत असल्याची माहिती. त्याच फोडलेल्या टीव्हीचे दृश्य आपण पाहतोय. या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली नाही, तो इच्छुक उमेदवार होता आणि त्यामुळे त्यानं कार्यालयातला टीव्ही फोडला, काच फोडली, अशी सगळी अशा सगळ्या प्रकारे त्यानं आपली नाराजी व्यक्त करून दाखवलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय त्या टीव्हीची. तर हातात वस्त्रा घेऊन हा कार्यकर्ता सध्या आपली नाराजी व्यक्त करतोय अशीही माहिती मिळते. नागपुरातली ही बातमी आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या इच्छुक उमेदवारानं टीव्ही फोडलेला आहे. पक्षाच्या कार्यालयातलाच हा टीव्ही त्यानं फोडलाय. त्याची नाराजी व्यक्त, तो नाराज झाला, संताप त्याला अनावर झाला आणि त्यानं हा टीव्ही फोडलेला आहे. तर ही काच सुद्धा, पक्ष कार्यालयाची काच सुद्धा त्यानं फोडलेली आहे. सोबतच हातात वस्त्रा घेऊन तो सध्या आपली नाराजी व्यक्त करत असल्याची माहिती मिळते. नागपूर शहर व ग्रामीणचं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अर्थात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं कार्यालय आणि याच कार्यालयातला टीव्ही या कार्यकर्त्यांना फोडलाय. सोबतच काच सुद्धा फोडलेली आहे. त्याला उमेदवारी हवी होती, तो इच्छुक उमेदवार होता, मात्र त्याला उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही, त्याला एबी फॉर्म देण्यात आला नाही म्हणून तो नाराज झाला आणि त्यानं नाराजी अशा प्रकारे व्यक्त केली. त्याने पक्ष कार्यालयातला टीव्ही फोडला आणि पक्ष कार्यालयाची काच सुद्धा फोडलेली आहे.